आजही संताला त्रास देणारे लोक आहेत आणि संत भगवान बाबाच्या काळात सुद्धा बाबांना त्रास देणारे लोक होतेच. ऐश्वर्य संपन्न सद्गुरू भगवान बाबाचं सूर्यासारखं तेज पाहून काही त्या काळातल्या कूटबुद्धीच्या लोकांना खपत नव्हतं. पोराव इकडे लक्ष द्या. म्हणून नारायणगडावर असताना बाबाच्या उशाला एका माऊलीची चोळी ठेवली. मी 12 वर्षाचा होतो तेव्हापासून भगवानगडाच्या सानिध्यामध्ये मी जीवन जगतो. पहाटे 3 वाजता भगवान बाबांनी ते प्रदर्शन पाहिलं आणि नारायणगड सोडला. खंबालिंबा म्हणून बाबाच्या मावशीचं गाव आहे पलीकड. बरं आहे, आता आवाज नका बदलू आता त्याला, बरं आहे. पहाटे 5 वाजता बाबा तिथे गेले. एका मित्राला सोबत घेतलं आणि बहिर्दिशाचं निमित्त केलं आणि ओढ्याला जाऊन संत भगवान बाबांनी शिंपलेदार गारगुटीनी स्वतःच्या शरीराचा भाग नष्ट केला. पण त्या साधूला कलंक लागू नये म्हणून संत भगवान बाबाच्या शरीरातलं रक्त, त्या रक्तापासून पवित्र तुळस जन्म घेते. भगवानगडावर सुंदर आरती तयार झाली. आता तुळसी उगवल्या रक्त सांडिले जेथे,
तुळशी उगवल्या रक्त सांडिले तेथे,
धावून आले देव दिले अभय तेथे,
धावून आले देव दिले अभय तेथे.
आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा,
वैराग्य मूर्तिमंत
दिशे शांतीची शोभा.
आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, मूर्तिमंत दिसे शांतीची शोभा.
तुळसी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावोनी आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्तिमंत दिसे शांतीची शोभा.
बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चराचरी. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती म्हणतो दिशे शांतीची शोभा. संत भगवान बाबाच्या शरीरातल्या रक्ताने तुळस जन्माला आली. तुळस त्या साधूला कलंक लागू नये म्हणून जगाला साक्षा देणारी पवित्र वस्तू आहे. बाबा माझ्याकडे लक्ष आहे का तुमचं? शंकर बाबा हिरण्यकश्यपू मांडीवर घेऊन देवानं फाडला आडवा. हिरण्यकश्यपूच्या पोटातलं रक्त देवाच्या बोटाला लागलं तर देवाचे बोट पेटले महाराज. नालायकाच्या शरीरातलं रक्त किती खराब आहे, पण संत भगवान बाबाच्या शरीरातलं रक्त तुळशीला जन्म देत आहे. एका नाचकाम करणारी कोल्हाट्याची बाई तिच्या अंगावरची साडी पैसे देऊन आणली बाबाच्या उशाला ठेवण्यासाठी. मोठा इतिहास आहे. आणि ही केस आष्टीच्या कोर्टामध्ये चालू होती. ज्या दिवशी संत भगवान बाबाच्या केसचा फैसला होता आष्टीच्या कोर्टामध्ये, उद्या फैसला आहे म्हणून आज कोर्ट संत भगवान बाबाचा शोध घेत एका दर्यामध्ये आलं कोर्ट. आणि कोर्टाने बाबाचे पाय धरले. बाबा मी कोर्ट आहे, तुमच्या दर्शनाला आलोय. तुम्ही जर उद्या कोर्टाची पायरी चढलात तर आम्हाला किडे पडून मरावं लागेल बाबा. कोर्टात यायचं नाही, कोर्टात यायचं नाही. कोर्ट दर्याखोऱ्याने फिरत होतं बाबाचा शोध घेण्यासाठी. ज्या न्याय देवतेकडे संत भगवान बाबाला उद्या जायचं होतं, ती न्याय देवता बाबाचा शोध घेत होती. आणि सांगितलं, बाबा आष्टीच्या पूर्वेला 1 किलोमीटरवर आंब्याचं झाड आहे, तिथं तुम्ही या. मी कोर्ट तिथं येतो, कोर्टातलं दप्तर घेऊन न्यायाधीश तिथं येतो. आणि बाबाच्या केसचा फैसला ऐकण्यासाठी त्या काळात 30-40 हजार लोक होते. एक अर्धांड माणूस कोर्टामध्ये बोलतो, अर्धांड माणूस.
फक्त एक पोलीस आणि एक साहेब गाडी द्या माझ्यासोबत, या केसचा फैसला मी करतो, आणि 3 तास थांबा. त्या काळात इंटर गाडी, एक अर्धांड माणूस आणि एक पोलीस. जी बाई होती ती बाई धरून आणतो तो माणूस. आणि त्या बाईनं कोर्टाच्या येऊन समोर सांगितलं, कोर्टाला सांगितलं की ही माझी चोळी आहे, मला पैसे देऊन लोकांनी आणली आणि या साधूला कलंक लावा म्हणून हे सगळा कटकारस्थान धंदा रचला. हे सगळे आम्ही किडे पडून मरणाऱ्या अवलादी आहेत. संत भगवान बाबा महान संत आहेत, यांना सोडून द्या, कुठलाही यांच्यावर दोष नाही, अशी त्या बाईने येऊन तिथं साक्ष्या दिली महाराज. आणि त्या काळात गावोगाव 85 लोकांनी साखर वाटली, भगवान बाबाचा विजय झाला म्हणून. कोर्ट शोध घेता आलं. सांगायचा उद्देश, त्रास चांगल्याच माणसाला आहे. प्रत्येक गावाच्या चौकामध्ये 100-200 लोकांची गर्दी आहे रोज. आणि त्या गर्दीमध्ये जर दोन माणसाचं भांडण चाललं तर नालायक माणसाला साथ करणार आज 90% गाव आहे. आणि चांगल्या माणसावर औषध पिण्याची वेळ आहे आज सुद्धा. तसं तुमचं गाव मला पवित्र वाटतंय, पण आमच्या गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी याचं प्रमाण लिहिले. पाहावो कलीचे महिमान,
कलीचे महिमा
असत्याशी रिझले जन,
असत्याशी रिझले जन,
पापा देती अनुमोदन,
पापा देती अनुमोदन,
करीती हेळण संताचे,
संताचे,
ऐसे अधर्माचे बळ, ऐसे अधर्माचे बळ,
ऐसे अधर्माचे बळ, ऐसे अधर्माचे बळ.